आज आपण कोल्हापूरमधील प्रसिद्ध असे असणारे महालक्ष्मी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी आणि पाहण्यासाठी आलेलो आहोत. वेशीतून आपण आतमध्ये प्रवेश करत आहोत. फारच दिव्य अशी आणि भव्य अशी ही वेश आहे आणि हा मंदिरासमोरील संपूर्ण परिसर आपण पाहत आहोत. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर ही मंदिरावरील अप्रतिम असे हे शिल्प आपण पाहत आहोत. लक्ष वेधून घेणारे हे शिल्प आहे ते आपण पाहतोय. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. या ठिकाणी आपण पश्चिम दरवाजापाशी आलेलो आहोत. नंदीचे शिल्प पाहिल्यानंतर या ठिकाणी इथं प्रचंड असा मोठा मेंढा आहे, त्याचेही आपण हे शिल्प पाहून हा मंदिराचा परिसर पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. फारच अप्रतिम असे हे शिल्प आहेत ते आपण पाहतोय. कोल्हापूरमधील माता महालक्ष्मी आईचे मंदिर आपण पाहत आहोत. पूर्ण मंदिरासभोवतालचा परिसर आपण पाहतोय. या ठिकाणी काही कारणास्तव मंदिरातील आई साहेबांचे दर्शन होऊ शकले नाही. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.